भक्त हो नमस्कार. भक्त हो, आपल्यापैकी बरीचशी लोक अशी असतात की त्यांची तर जन्मकुंडली काढलेली असतच नाही. तर अशा व्यक्तींच्या मनात हा प्रश्न उद्भवतोच की मग आपणास काय दोष आहे किंवा कोणता पितृदोष आहे की नाही याविषयी कसे माहीत पडेल? आम्हाला तर आमच्या कामापासून हे सर्व पाहण्यास पुरसतही नाहीये. तर काही लोकांच्या घरातील परिवार सदस्य ह्याला तर मानतच नाहीत, त्यामुळे ते आपली जन्मकुंडली पाहण्यास किंवा काढण्यासही देत नाहीत. तर आम्ही हे कसे ओळखावे की आम्हाला कोणता दोष आहे आणि तो आम्हाला सतावत आहे? तर भक्त हो, याच विषयी आज मी आपणास सांगण्यास जात आहे. भक्त हो, नेहमी ध्यानात ठेवा की तुमच्या जीवनामध्ये जेव्हा पण सर्वोत्तमता येते तेव्हा तुमचा स्वभावही सर्वोत्तम बनतो. पण भक्त हो, आपण सर्वजण जाणतो की शास्त्रांना पाहिले तर अशा बऱ्याच साऱ्या गोष्टींविषयी सांगितले गेलेले आहे. पण आजच्या परिस्थितीत या शास्त्रांना जाणणारे राहिलेच नाहीत. आजच्या तारखेत जर तुमच्यापैकी कोणाला पितृदोष असेल किंवा इतर अन्य कोणते कालसर्पदोष, कलत्रदोष, गृहदोष असतील तर यास खूपच साध्या व सरळतेने ओळखले जाऊ शकते. त्याच्याजवळ अशी सवय असेल जी मी आपणास सांगणार आहे, ती सवय असेल तर त्यास पितृदोष आहे याची मी खात्री देतो. तर भक्त हो, यात सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की ज्याला पितृदोष असेल तर तुम्ही आता असा विचार कराल की काही नुकसान होत असेल, कोणते दुःख होत असेल. पण भक्त हो, येथे ध्यानात घ्या की दुःख हे तर प्रत्येकास आहेच. मग तो कोणी बिना दोषवाला असेल तरीही त्यास कोणता दुसरा त्रास असेल किंवा पाप असेल, कोणता श्राप असेल, तर अशा प्रकारचे काहीही असू शकते. दुःख कोणाला नाही, चांगल्या चांगल्या लोकांनाही मला अजून काही पाहिजे, अजून काही पाहिजे असे दुःख असते. भक्त हो, थोडक्यात काय की दुःखाच्या बाबतीत कोणतीच सीमा नाही आणि तुम्ही हे नक्कीच समजत असाल. तर हे कशाने ओळखावे की मला कोणी पितृदोष आहे? तर भक्त हो, आजही कोणीही या गोष्टीवर विचार किंवा चर्चाही करत नाही की आपला स्वभावही काही दोषांच्या कारणामुळेच बनत असतो.
भक्तो, आपल्यापैकी काही भगिनी तर अशा परिस्थितीत जीवन जगत आहेत की त्यांना फसल्याप्रमाणे वाटत आहे. त्यांच्या घरवाल्यांनी लग्न करून दिले, संसारात रमल्या आणि मुलंही झालेली आहेत, पण काही दुःखे सहन करत असल्या तरीही त्या आपल्या मुलांच्या कारणांमुळे आपल्या संसारातील सर्व दुःखांवर पाणी पेरून त्या आपले जीवन जगता जगता संसारही करत आहेत. तर अशा संसारात तरी कसे सोडू शकतात? माझ्या मुलांकरिता मला सर्व सहन करावे लागते. पण काही लोक बोलतात की हे खूपच अडचणीचे होऊन बसले आहे की एकसाथ मिळून आपला संसार निभावणे, तर यास काय कारण आहे? तर पहा बघतो, जर पितृदोष असेल तर ती व्यक्ती वारंवार तिच्या नकळत तिचा हात आपोआप आपल्या डोक्यावर नेत वारंवार आपले डोके खाजवत राहील. मग त्याचे कारण कोणते दुःख असो वा कोणते नुकसान असो किंवा नसो, या सोडूनही तो नेहमी आपल्या या सवयीमध्येच राहील. याकरिता कोणते कारण नसेल, पण तो वारंवार डोक्यात हात घालत चालता बोलता बिनाकारणाशिवाय खाजवताना आढळेल. अशा सवयीच्या तो आहारी असेल. दुसरे लक्षण, आपल्या तोंडात बोटे घालून नखे कुरतडत राहील. ही एक पितृदोष असलेल्या व्यक्तीची ओळख आहे. असा व्यक्ती कधीही पाहता बिना मतलब तोंडात बोट घालून नखे कुरतडताना आढळतो. जसे की कोणते कामच नाहीये आणि नाही कोणते टेन्शन आहे. त्या व्यक्तीच्या बोटास नखे असोत किंवा नसोत, वारंवार नखे कुरतडताना पाहण्यात येतो. तर भक्त हो, ही अशी सवय ही पितृदोषाचे लक्षण आहे. पुढील तिसरे लक्षण भक्त हो, समोर कितीही मोठी व्यक्ती असोत, वृद्ध वरिष्ठ व्यक्ती असोत किंवा कोणीही आदरणीय असोत, सर्वांसमोर नेहमीच आपल्या पायावर पाय ठेवून बसलेला आढळतो किंवा मग आपला एक तरी पाय वारंवार हलवताना आढळतो. कारण की आपल्यापेक्षा वरिष्ठांचा अपमान करेल तेव्हाच तर तो पितृदोष अजून अधिक बलवान बनेल ना. आता पुढील पाचवे लक्षण हे की आपल्या प्रायव्हेट पार्टच्या ठिकाणी त्याचा हात वारंवार नेऊन तेथेही त्याला काही टोचल्याप्रमाणे खाजवताना दिसेल. तर अशा काही बिना मतलबच्या सवयी पितृदोष असलेल्या व्यक्तीत आढळतात किंवा असतात. तर अशा सवयी जर असतील तर त्या व्यक्तीस पितृदोष आहे. तर आता भक्त हो, आपल्यापैकी काहींच्या मनात तर असे प्रश्न आले असतीलच की ठीक आहे, पण विभिन्न प्रकारचे दोष असतील तर, जसे की कलत्र दोष, कालसर्पदोष, गृहदोष असे काही, तर या सर्व दोषांना कसे ओळखावे? तर यात भक्त हो, मी आपणास सांगू इच्छितो की जी व्यक्ती कोणाला बिना कोणत्या कारणाशिवाय अगदी त्या व्यक्तीने काही थोडीशी चूक केली असेल किंवा काही केलंही नसेल तरीही त्यास ती व्यक्ती खूप काही भलेबुरे बोलते, खूप काही बिना मतलबचे सुनवत राहते आणि ती अशी हवी होऊन जाते की ती आता तर समोरच्या व्यक्तीला रडवूनच सोडेल. मग ती समोरची व्यक्ती जरी रडून रडून हैराण झाली किंवा त्यास वैतागून गेली तरीही ती व्यक्ती त्याच्यावर एखाद्या जाचाप्रमाणे त्रास देत राहील. तर भक्त हो, अशा व्यक्तींच्या पापाचा उदय त्यांना असा सतावत राहतो की जो समोरचा व्यक्ती रडत आहे तरीही त्यास काही फरक पडत नाही, पण रडणारी व्यक्ती अडचणीत मात्र नक्कीच येते. तर असा स्वभाव त्या व्यक्तीच्या दोषामुळे असतो आणि म्हणून ती व्यक्ती एवढे नाटक करत राहते. तर जो विनाकारण कोणास त्रास देत राहतो, कोणास रडवत राहतो, त्याच्याशिवाय हे शांत राहत नाही. कधीकधी तर अशा लोकांच्या तोंडून वाईट साईट शब्द विनाकारण आपोआपच निघत राहतात, जसे की शिवीगाळ, गलूच किंवा मग विनाकारण कोणता आरोप करणे. तर भक्त हो, असे काही होत असते ना, तर मग हे असे का होते? कारण त्या व्यक्तीमध्ये दोष आहे आणि हा दोष त्यास अजून त्रास देऊ इच्छित असतो आणि त्यामुळे तुम्ही कधी कोणते शुभकर्म करत आहात म्हणूनच तुम्ही भक्तीत व आध्यात्मिक क्षेत्रात जाता. या उलट जे पुण्यकर्म करतात पण त्यांना दोष असेल तर त्यांचा वेळ, पुण्य व कमविलेला पैसाही कोणत्या दुष्कर्मी किंवा कोणत्या खर्चिक बाबींच्या मागे वाया जातो. तर हे अशा प्रकारचे वरीलचे स्वभाव हे कलत्र दोषाचे कारण आहे. आता कालसर्प दोषाचे लक्षण. जर कोणास कालसर्प दोष असेल किंवा आहे तर त्या व्यक्तीच्या शरीरातून कायमचा घामाचा किंवा अन्य प्रकारचा वास येत राहील. मग जरी तुम्ही त्या व्यक्तीच्या अगदी बाजूला एक दोन फुटाच्या अंतरावर असलात तरीही तिच्या अंगास वास येत राहील. तसेच अशी व्यक्ती बोलण्यास तोंड उघडते तर तिच्या तोंडासही वास मारत राहतो. मग जरी त्याने पाच ते दहा मिनिटांपूर्वी ब्रश केला असेल तरीही त्याच्या तोंडून वास येत राहील. तर त्या व्यक्तीस कालसर्प दोष आहे. त्याच्या शरीरावरील पूर्ण कपडे घामाने भिजून जातात. तर ही अशी कालसर्प दोष असणाऱ्या व्यक्तीची लक्षणे असतात. आता ग्रहदोष. ग्रहदोषाच्या मध्ये जर कोणास ग्रहदोष असेल तर त्या व्यक्तीचे आपल्या पत्नीशी भांडण होत राहील, त्याचे व्यापार, व्यवसाय, धंद्यात नुकसान होत राहील किंवा त्या व्यक्तीच्या हातून होत जाईल, कोणाशी पटवून घेणार नाही. तर ही गृहदोषाची लक्षणे आहेत.
तर भक्तो, आता तुम्ही जाणून गेलाच असाल की पितृदोष असलेल्या व्यक्तींची पाच सवयी, जसे डोके खाजवणे, दात कुरतडत राहणे, पायावर पाय ठेवून बसणे, एकसारखी टांग हलवत राहणे आणि विना मतलब कळत नकळत प्रायव्हेट जागेत चुकून हात जाऊन काहीतरी टोचल्याप्रमाणे जाणून खाजवत राहणे. तसेच कलत्र दोषात ती व्यक्ती एखाद्यास विना मतलब वारंवार घालून पालून बोलते, तिचा अपमान करून तिला रडेपर्यंत तिचा जाच करते. आणि कालसर्प दोषवाल्या व्यक्तीच्या शरीरास कायम घामाचा व तोंडातून घाणेरडा स्मेल येत राहतो. आणि शेवटी ग्रहदोष असलेली व्यक्ती तिच्या घरात भांडण करत राहणे, आपल्या पत्नीशी न पटणे, व्यवसाय धंद्यात तिच्या हातून नेहमी नुकसान होत राहणे इत्यादी वगैरे. तर भक्त हो, शेवटी मी आपणास हेच सांगू इच्छितो की अशा व्यक्तींना पाहता तर जरा लांबच राहा. अशा प्रकारच्या ज्यांना सवयी आहेत, जे कृत्य करतात, तर यांपासून लांबच राहा. कारण भक्त हो, पुण्यशालीच्या सोबत राहिल्याने आपले पुण्य वाढत असते. याउलट पापी स्वभाव किंवा दुष्ट स्वभाव यासोबत राहिल्यास आपल्यातही अशा सवयी उतरण्याची शक्यता असते किंवा अशा व्यक्तींचा प्रभाव आपल्यातही सोडतात, आपल्यात काही ना काही गडबड नक्कीच करतात. कारण ती व्यक्ती स्वतःच काहीतरी पापाचा दोष भोगण्यासाठी जन्माला आहे, तर त्याच्या सवयीही जरा सामान्य व्यावहारिक जगापासून थोड्या हटक्याच असतील. त्यामुळे त्यांच्यासोबत आपलेही नुकसान होऊ शकते किंवा होतेही. भक्तो, शेवटी नेहमी ध्यानात ठेवण्यासारखे सांगू इच्छितो ते हे की जर तुम्हाला एक जरी चांगला मित्र किंवा साथी मिळतो तर तो तुमच्या हजारो रोगांना, दुःखांना बरे करतो. शास्त्रीय पुराणांमध्ये सांगितले गेलेले आहे की एखादा व्यक्ती कसा आहे हे जर जाणायचे असेल तर त्याच्या फक्त खास दोनच मित्रांना जाणा, ती व्यक्ती कशी आहे हे आपोआपच लक्षात येईल. यासाठी या सवयींनी ग्रस्त जी लोकं आहेत त्यांना पाहून तुम्ही हे जाणून घ्या की ती व्यक्ती पितृदोषवाली आहे, कलत्र दोषवाली आहे किंवा कालसर्प दोषवाली आहे की मग ग्रहदोषवाली आहे. अगदी ह्या सवयी अथवा स्वभाव पाहूनच तुमच्या लक्षात येईल की तिला कोणता दोष आहे. आणि याच अशा सवयी व स्वभावाच्या लोकांची जर कुंडली पाहिली तर शंभर टक्के खात्रीने सांगतो की त्यांचे हे दोष अगदी तंतोतंत जोडले जातील. जर तुम्ही या दोषांच्या स्वभावांना, सवयींना ओळखून जर कोणी लगेच यांना बंद करतो, यावर आळा घालतो आणि पूजापाठ करतो, तर या उपायाने त्यांच्या या स्वभावाच्या बंद केल्याने अथवा सवयी बदलल्याने त्या व्यक्तीच्या दोषाची स्थितीही आपोआपच शंभर टक्के बदलून जाईल, हे पक्के आहे. कारण व्यक्तीचा स्वभाव व सवयच त्या व्यक्तीच्या स्थितीला बदलत असते.
भक्तो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तूच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.